नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, जर सकाळी उठताच आपल्याला हलकं वाटलं, आपले हातपाय दुखत नसतील आणि दिवसभर आपल्याला ऊर्जेने भरलेलं वाटत असेल तर आयुष्य किती सोपं आणि आनंदी वाटेल याची कल्पना करा. पण अनेकदा काय होतं, वय वाढत गेलं की शरीराचा आधार कमी होऊ लागतो. गुडघ्यांमध्ये वेदना, कमरेमध्ये जडपणा, पायऱ्या चढताना श्वास घेण्यास त्रास होणं हे सर्वसामान्य होते. आणि बरेच वृद्ध लोक हे विचार स्वीकारतात की आता हेच आपलं जीवन आहे, वय वाढलं आहे, औषधं हा एकमेव आधार आहे. पण सत्य गोष्ट ही आहे, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या आरोग्यावर बऱ्याच प्रमाणात नियंत्रण ठेवू शकता. मी तुम्हाला मनापासून विनंती करते, तुमच्या ताटात काही योग्य गोष्टी समाविष्ट करा. या साध्या दिसणाऱ्या गोष्टी तुमच्या शरीरावर जादूसारखे काम करतात. मी तुम्हाला अशा आठ अन्नपदार्थांबद्दल सांगेन ज्यांचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये समावेश केल्यास तुमचं शरीर वेदनारहित आणि मजबूत राहीलच, पण तुम्हाला तुमच्या वयापेक्षा अनेक वर्ष लहानसुद्धा वाटेल. तर आजच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांचा तुमच्या आयुष्यामध्ये, जेवणामध्ये समावेश करा. पहिली गोष्ट म्हणजे अक्रोड. आता तुम्ही विचार करत असाल की जर इतके ड्रायफ्रूट्स असतील तर फक्त अक्रोड का? पहा, अक्रोडला ब्रेन फूड म्हणतात. त्याचा आकारही मेंदूसारखाच असतो आणि त्यात असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड तुमच्या मेंदूची ताकद टिकवून ठेवतं. वयानुसार स्मरणशक्ती कमी होणं, विसरण्याची सवय लागणं किंवा बोलताना अचानक लक्ष विचलित होणं या सर्वसामान्य समस्या आहेत. पण दररोज दोन तीन अक्रोड खाल्ल्याने मेंदूच्या नसांमध्ये रक्ताभिसरण सुधारतं आणि स्मरणशक्तीसुद्धा तीक्ष्ण राहते. एवढंच नाही तर अक्रोड हृदयासाठी वरदानापेक्षा कमी नाहीत. ते कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते आणि हृदयरोगांना प्रतिबंधित करते. आता जरा विचार करा, जर तुमचं हृदय आणि मेंदू दोन्ही मजबूत असतील तर तुम्हाला थकवा आणि कमकुवत वाटेल का? अजिबात नाही. आता दुसऱ्या गोष्टीकडे वळूया. दुसरी गोष्ट आहे हिरव्या पालेभाज्या. बऱ्याचदा वडीलधारी लोक म्हणतात की आता आपण फक्त हलके अन्न खावे. ही विचारसरणी बरोबर आहे, पण हलके अन्न म्हणजे फक्त भात किंवा डाळ असं नाही. तर तुम्ही तुमच्या प्लेटमध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश केला पाहिजे. पालक, मेथी, मोहरी, बथुआ हे सर्व व्हिटॅमिन के, कॅल्शियम आणि लोहाने समृद्ध असतात. ते तुमची हाडं मजबूत ठेवतात, ते अशक्तपणा दूर करतात आणि स्नायूंना ताकदसुद्धा देतात. अनेकदा वयानुसार शरीरातील कॅल्शियम कमी होऊ लागतं, ज्यामुळे हाडे पोकळ पोकळ होतात आणि थोडीशी घसरण देखील फ्रॅक्चर होऊ शकतं, घसरून आपण फ्रॅक्चर होऊ शकतो. पण जर तुम्ही दररोज हिरव्या भाज्या खाल्ल्या तर ही समस्या तुम्हाला स्पर्शही करणार नाही. आणि हो, या भाज्यांमध्ये फायबर देखील भरपूर असतं.
याचा अर्थ तुमचं पोट स्वच्छ राहील, बद्धकोष्ठतेची समस्या दूर होईल आणि पचनसंस्था निरोगी राहील. तुम्हाला माहिती आहे की पोट स्वच्छ असताना संपूर्ण दिवस चांगला वाटतो. तिसरी गोष्ट म्हणजे दही. तुम्ही विचार करत असाल की आपण दररोज दही खातो, यात नवीन काय आहे? पण खरी गोष्ट अशी आहे की योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने दही खाणं महत्त्वाचं आहे. दह्यामध्ये असलेले प्रोबायोटिक्स तुमच्या पोटासाठी अमृतासारखे असतात. ते आतड्यांचं आरोग्य मजबूत ठेवतं आणि शरीरामध्ये चांगले बॅक्टेरिया वाढवतं. वयाच्या साठव्या वर्षानंतर शरीरात अनेकदा कॅल्शियमची कमतरता असते, ज्यामुळे सांधेदुखी आणि हाडांमध्ये कमकुवतपणा वाढतो. दही हे दूर करण्यास मदत करते. जर तुम्ही दररोज दुपारच्या जेवणात एक वाटी ताजं दही खाल्लं तर तुम्हाला पचनक्रियेमध्ये आराम मिळेलच, पण हाडे देखील मजबूत होतील. पण एक छोटीशी खबरदारी म्हणजे रात्री दही खाणं टाळा, कारण त्यामुळे श्लेष्मा वाढू शकतो आणि सर्दी आणि खोकलासुद्धा होऊ शकतो. दिवसा खाल्लेलं दही तुमच्यासाठी सर्वात फायदेशीर आहे. तर मंडळी, जर तुम्ही फक्त या तीन गोष्टी अक्रोड, हिरव्या भाज्या आणि दही रोजची सवय लावली तर तुमचं शरीर किती बदलू शकतं याचा विचार करा. मन तीक्ष्ण राहील, हृदय मजबूत राहील, हाडं मजबूत राहतील आणि पोटसुद्धा हलकं राहील. दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी हेच आवश्यक आहे. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की अक्रोड, हिरव्या पालेभाज्या आणि दही आपल्या शरीराला किती खोलवर बळकटी देतात. पण आरोग्याची जादू इथेच थांबत नाही. आता पुढे जाऊया आणि त्या गोष्टी समजून घेऊया ज्याशिवाय आपली थाळी अपूर्ण आहे. पुढची गोष्ट म्हणजे डाळी आणि राजमा. आता तुम्हाला वाटेल की आपण दररोज डाळी खातो, यात नवीन काय आहे? पण खरा खेळ हा आहे की डाळी कधी आणि कशी खावी. डाळींमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि हे प्रथिने आपल्या शरीराच्या स्नायूंना ताकद देते. वाढत्या वयानुसार स्नायू हळूहळू आकुंचन पावू लागतात. हेच कारण आहे की वृद्ध लोक अनेकदा म्हणतात की त्यांच्या हातात आणि पायात पूर्वीसारखी ताकद राहिली नाही. जर तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये मूग डाळ, मसूर डाळ किंवा चणा डाळ यासारख्या डाळींचा समावेश केला तर ते केवळ स्नायूंना बळकटी देणार नाही, तर तुम्हाला सतत ऊर्जा देखील देईल. राजमा आणि चण्यामध्ये भरपूर प्रथिने आणि फायबर देखील असतात, जे शरीराला बराच काळ तृप्त ठेवतात. म्हणजे तुम्हाला वारंवार भूक लागणार नाही आणि साखरेची पातळी देखील नियंत्रणात राहील. आता विचार करा, जर तुम्ही दररोज अर्धी वाटी डाळ आणि आठवड्यातून एकदा राजमा किंवा चणे खाल्ले तर तुमच्या शरीराला आतून किती ताकद मिळेल. पायऱ्या चढणं सोपं होईल, चालताना तुम्हाला ताकद येईल आणि तुमचे हातपाय कमकुवत होणार नाहीत. आता आणखी एक खास गोष्टीकडे येऊया, फळं. आणि येथे सर्वप्रथम केळीबद्दल बोलूया. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की केळी फक्त मुलांसाठी आणि तरुणांसाठी आहे, पण सत्य गोष्ट ही आहे की केळी वृद्धांसाठी खूप मोठं औषध आहे. त्यात पोटॅशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतं. म्हणूनच ज्यांना उच्च रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी दररोज एक केळी नक्की खावी. याशिवाय केळीमध्ये चांगले फायबर असते, जे तुमचे पचनसुद्धा निरोगी ठेवत असते.
बरेचदा वडीलधारी लोक म्हणतात की तुम्ही जेवण केलं आहे पण पोट नीट साफ होत नाही. केळी ही समस्या बऱ्याच प्रमाणामध्ये दूर करते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केळी त्वरित ऊर्जा देते. समजा तुम्हाला थोडा थकवा जाणवत असेल तर केळी खा आणि पहा तुम्हाला किती ताजंतवानं वाटेल. आता विचार करा की मसूर आणि केळी या दोन्ही गोष्टी रोजच्या आहारामध्ये किती सहजपणे तुम्ही समाविष्ट कर करू शकतात. दोन्हीही शरीरासाठी जादूपेक्षा कमी नाहीत. आता आपण हळदीबद्दल बोलूया. मंडळी, हळद प्रत्येक स्वयंपाकघरात असते, परंतु आपण अनेकदा ती फक्त मसाल्याच्या स्वरूपातच पाहतो. प्रत्यक्षात हळद शरीरासाठी औषध म्हणून काम करत असते. त्यात कर्क्युमिन नावाचा घटक असतो जो शरीरातील जळजळ कमी करतो. हेच कारण आहे की सांधेदुखी, संधिवात किंवा मग शरीरामध्ये जळजळ होण्याची तक्रार करणाऱ्यांसाठी हळद वरदानापेक्षा कमी नाही. कल्पना करा की जर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी हळदीचं दूध प्यायले तर तुमचे सांधेदुखी हळूहळू कमी होईल, तुम्हाला चांगली झोप येईल आणि शरीराची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा मजबूत होईल. एवढंच नाही तर हळद शरीराला संसर्गाशी लढण्याची ताकद देते. म्हणजे एक छोटासा मसाला पण तो इतका उत्तम काम करतो की तुम्हाला महागड्या औषधांची गरजच पडत नाही. आता पुढची गोष्ट म्हणजे फॅटी फिश, जसं सॅल्मन मासा, रोहू किंवा मग सुरमई. मला माहीत आहे की बरेच लोक शाकाहारी असतात, पण जे मासे खातात त्यांच्यासाठी ते एक उत्तम खजिना आहे. फॅटी फिशमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात जे हृदय मजबूत ठेवतात आणि शरीरातील जळजळ कमी करतात. वयानुसार हृदयरोग ही सर्वात मोठी समस्या बनतात, पण जर तुम्ही अनेकदा आठवड्यातून दोनदा मासे खाल्ले तर त्याचा परिणाम थेट हृदयावर दिसून येईल. हृदयच नाही तर मेंदूला सुद्धा तीक्ष्ण ठेवतं आणि दृष्टी देखील मजबूत करते. म्हणजेच एकत्रितपणे अनेक फायदे आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की जर कोणी मासे खाल्ले नाही तर काय करावे, तर त्यासाठी जवस आणि अक्रोड सारख्या पदा प पर्याय जे आहेत ते देखील आहेत, ज्याची आपण आधीच चर्चा केली आहे. पण जे मासे खातात त्यांच्यासाठी हे समाविष्ट केलं पाहिजे. तर मंडळी, कृपया लक्ष द्या. डाळी, केळी, हळद आणि मासे एकत्र तुमच्या शरीराला एक नवीन ऊर्जा देतात. तुमचं रक्त स्वच्छ राहील, हृदय मजबूत राहील, सांधेदुखी कमी होईल आणि पोट हलकं होईल. साठ वर्षानंतरही आपण आधाराशिवाय आपल्या पायावरती उभे राहून आयुष्य जगू शकू यासाठी आपल्याला हेच हवे आहे. मंडळी, तुम्ही पाहिले असेल की डाळी, केळी, हळद आणि मासे औषधांपेक्षा आपली थाळी कशी अधिक प्रभावी बनवतात. आता आपण शेवटच्या काही गोष्टींवरती लक्ष केंद्रित करूया ज्याशिवाय हा जादुई प्रवास अपूर्णच राहील. सर्वप्रथम आपण बेरीबद्दल बोलूया. आता तुम्हाला वाटत असेल की बेरी ही परदेशी फळं आहे, ती महाग आहेत आणि सहज उपलब्ध नाहीत, पण सत्य हे आहे की स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, क्रॅनबेरी सारखी फळं आता भारतात सहजच उपलब्ध होत आहेत. आणि जर तुम्हाला ती मिळाली नाही तर त्यांचं स्थानिक पर्याय जसं की जांभूळ, आवळा आणि डाळिंब देखील तितकेच फायदेशीर आहे. बेरीजमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात जे शरीराला वृद्धत्वाच्या परिणामांपासून वाचवतात. याचा अर्थ असा की सुरकुत्या उशिरा दिसतील, चेहरा चमकदार राहील आणि शरीर उत्साही राहील. इतकंच नाही तर बेरीज मनाला तीक्ष्ण करतात आणि हृदय निरोगी ठेवतात. जर तुम्ही दररोज सकाळी एक मूठभर बेरीज किंवा एक वाटी डाळिंब खाल्लं तर तुमचं शरीर नेहमी निरोगी राहील आणि खोलवर मजबूत करेल याची कल्पना करा. आता गाजरांकडे येऊया. लोक अनेकदा गाजरांना हलक्यामध्ये घेतात, ते सॅलड समजतात, पण ते तुमच्या डोळ्यांचा सर्वात मोठा मित्र आहे. वयानुसार दृष्टीसुद्धा कमी होणं खूप सामान्य आहे. गाजरामध्ये असलेल्या बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए दृष्टी टिकवून ठेवतं आणि मोतीबिंदूसारख्या समस्या टाळतं. पण गाजर फक्त डोळ्यांसाठी नाही, तर ते शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीसाठी देखील मजबूत आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला वारंवार सर्दी आणि फ्लू होणार नाही आणि शरीर लवकर आजारांशी लढण्यास सक्षम होईल. जर तुम्ही दररोज गाजर सॅलड, सूप किंवा ज्यूसच्या स्वरूपामध्ये खाल्लं तर तुम्हाला काही आठवड्यांमध्येच त्याचा परिणाम जाणवेल. आता आपल्या सर्व घरामध्ये दररोज वापरल्या जाणाऱ्या गोष्टींबद्दल बघूया, ती म्हणजे तूप. हो, बऱ्याचदा लोक म्हणतात की आता मी म्हातारा आता मी म्हातारा झालो आहे, तूप टाळलं पाहिजे. पण वास्तव गोष्ट अ- अगदी उलट आहे. घरगुती शुद्ध देशी तूप हे वृद्धांसाठी वरदानापेक्षा कमी नाही आहे. तूप शरीराला शक्ती देतं, हाडे मजबूत करतं, मेंदूला पोषण देतं. त्यात असलेली चांगली चरबी हृदयाचे आरोग्य सुधारते आणि सांधेदुखी देखील कमी करते. पण हो, लक्षात ठेवा की प्रमाण नेहमीच नियंत्रित ठेवलं पाहिजे. जर तुम्ही दररोज एक किंवा दोन चमचे तूप खाल्लं तर ते तुमच्या शरीरामध्ये ऊर्जेची भर घालेल आणि पचन देखील सुधारेल. आता कल्पना करा, आपण आठ गोष्टी पाहिल्या आहेत: अक्रोड, हिरव्या भाज्या, दही, डाळी, राजमा, केळी, हळद, चरबीयुक्त मासे आणि त्याचे पर्यायी बेरीज, जांभूळ, गाजर आणि देशी तूप. हे सर्व तुमच्या शरीरावर अशा प्रकारे परिणाम करतात जसे सुक्या वनस्पतीला पाणी हळूहळू मिळतं, हळूहळू पण खोलवर ते तुम्हाला चैतन्यशील आणि निरोगी बनवतं. मंडळी, वृद्धत्व ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, परंतु आजारी पडणं अपरिहार्य आहे. आपण हे गृहीत धरतो की जसजशी वर्षे जातात तसतसं शरीर हार मानेल, परंतु वास्तविकता अशी आहे की जर आपण आपल्या ताटात काही बदल केले तर शरीर केवळ साठ वर्षच नाही तर ऐंशी नव्वद वर्ष देखील मजबूत राहू शकतं. किल्ली तुमच्या हातात आहे. तुम्ही औषधं आणि डॉक्टरांवर अवलंबून राहू शकता किंवा मग तुमच्या स्वयंपाकघरातली तुमची औषधं बनवू शकता. आणि माझ्यावरती विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही या गोष्टी खाण्यास सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला काही आठवड्यांमध्येच फरक जाणवेल. सकाळी उठणं सोपं होईल, थकवा कमी होईल, हातपाय दुखणार नाही आणि मन पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय वाटेल. लक्षात ठेवा, या छोट्या सवयी जीवनाची खरी जादू आहे. तुम्ही एकटे नाही आहात. या साध्या गोष्टींचा अवलंब करून लाखो वृद्ध लोक निरोगी झाले आहेत आणि तुम्हाला सुद्धा हे होण्याची नक्कीच इच्छा असेल तर हे पर्याय जे आहेत ते तुम्ही मनापासून करा. तुम्ही जगापासून अंतर राखत आहात आणि कोणत्याही आधाराशिवाय जीवन जगत आहात, हे तुमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे. तर मंडळी, आता तुमची पाळी आहे तुमच्या ताटात काय कमी आहे याचा विचार करण्याची. उद्यापासून सुरुवात करा आणि या आठ गोष्टींपैकी तुम्ही कोणते पदार्थ आधीच खात आहात आणि कोणते तुम्ही स्वीकारणार आहात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा होईल. आणि हो, Krishvi's vlog या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा सोप्या, प्रभावी आणि प्रेरणादायी गोष्टी मिळतील ज्यामुळे तुमचं आयुष्य दीर्घ आणि निरोगी होईल. मंडळी, वय फक्त एक संख्या आहे. तुमच्या विचारसरणीत आणि तुमच्या ताटामध्ये खरी ताकद लपलेली आहे. तर चला आपण एकत्र येऊन संकल्प करूया की आपण जीवनाचा प्रत्येक दिवस निरोगी, आनंदी आणि उत्साही जगूया. हाच आपला खरा विजय असेल. धन्यवाद.